कीर्तनकार चारुदत्त आफळे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. कीर्तन संध्या या माध्यमातून आपण यावर्षी महाभारताचा पहिला भाग आपण चर्चेमध्ये घेतला आहे आणि यामध्ये आजच्या दुसऱ्या दिवशीच्या सत्रामध्ये पांडव कौरव कशा तऱ्हेनं शाळेमध्ये शिकले आणि या शिक्षणातून त्यांनी आपल्या शिक्षकाचं मन कसं वळवून घेतलं याबद्दलची कथा आणि नंतर द्रोणाचार्यांची सुद्धा एक पूर्वकथा जी आहे ती आपण पाहिली. आणि अर्जुनाचं जे प्रेम आहे ते केवळ कौशल्य दाखवण्याचं नाही, तर माझ्या कौशल्याने मी माझ्या गुरुचं संकट कसं दूर करेन अशी त्यांनी सतत काळजी घेतली आहे, म्हणून तो आत्यंतिक द्रोणाचार्यांचा आवडता झाला. तसंच आजच्या कीर्तनात आपण हाही विषय केला की एकलव्याचा अंगठा हा जो विषय सारखा चर्चेला जातो याच्या मागे महाभारतात असं कारण आहे की एकलव्याचे वडील हे जरासंधाच्या सैन्यातल्या एका भागाचे प्रमुख आहेत. त्यामुळे जरासंध हाच मुळात प्रचंड उत्पात करणारा आहे. अशा वेळेला जरासंधाची सामर्थ्य वाढवावीत असं कोणीही संवेदनशील माणूस करणार नाही आणि आपल्या विद्यापीठातला आपल्या विद्यार्थ्याकडून तर हे होताच कामा नये. हा देशाचा विचार करून कुठेतरी त्याच्या कलेला, त्याच्या विद्येला एक थोडीशी मर्यादित केल्याचा तो प्रयत्न आहे त्यामध्ये. आणि अशा अनेक शंकांना उत्तर देत लोकांना ही पण शंका होती, गांधारीचे 100 बाळंतपणं झाली का? तर नाही, ती एकाच बाळंतपणामध्ये अशा तऱ्हेनं टेस्ट ट्यूब बेबीसारखा एक अत्यंत आधुनिक प्रयोग त्या विज्ञानाचा तिथे झालेला आहे. अशा सगळ्यांना उत्तर देत देत अशी कथा आपण इथपर्यंत आणली की पांडव आता द्रौपदी स्वयंवराला त्या ठिकाणी आले. मध्ये पांडवांना अभिषेक पण झाला, म्हणजे धृतराष्ट्राने युधिष्ठिराला अभिषेक केला, पण अभिषेक केल्यावर सुद्धा त्याच्या मनामध्ये एक सल असा राहिला की मी सल्लागार नाही, मी राजाच पाहिजे, म्हणून मग ह्याला कसा मारायचा? म्हणून त्या पांडवांना वारणावत नावाच्या शिवक्षेत्रामध्ये पाठवलं आणि तिथल्या घराला आग लावून देऊन त्याला मारा असा बेत केला. पण यातून सुद्धा विदुराने माणूस पाठवला, भुयार खणलं, पांडवांना वाचवलं आणि या वनवासात पांडवांनी हिडंब राक्षस, बकासूर आणि अंगारपर्ण असे तिघं जे उन्मत्त असे असुर होते किंवा उन्मत्त असे कोणी गंधर्व होते यांना संयम लावला. आपल्या मनामध्ये असं येतं की असा बकासुरासारखा कोणीतरी त्रास देतोय, हे दुर्योधनाला माहीत नव्हतं का? धृतराष्ट्राला माहीत नव्हतं का? मग तुम्ही का नाही कारवाई केली? पांडवांनी कारवाई केल्यानंतर म्हणायचं आमची प्रसिद्धी का होत नाही? त्यांनी जनहितार्थ ही कामं केली म्हणून त्यांची प्रसिद्धी झाली. तेव्हा अशा पांडवांच्या मागे जेव्हा पांचाळ देश आणि आता यादव म्हणजे कृष्ण असे आले तेव्हा मग तो वनवास संपला आणि पांडवांना पुन्हा राज्याचा लाभ झाला. तो कसा झाला हा उद्याच्या कीर्तनात आपण सांगणार आहोत.
जे महाभारत पर्व चालू आहे, या महाभारत पर्वामध्ये श्रीकृष्णाची अवतार समाप्ती, म्हणजे महाभारतातलं युद्ध झालं की मग श्रीकृष्णाची अवतार समाप्ती इथपर्यंत आपण भाग ह्या आपल्या श्रोत्यांना समजावून सांगणार का?
या भागामध्ये होणार नाही, कारण आपण महाभारत भाग 1 ह्या वर्षी ठेवला आहे. म्हणजे साधारणतः गोपाळकृष्ण शिष्टाईसाठी निघाले इथं आपण ह्या वर्षी थांबणार आणि मग पुढची भीष्मपर्व ही जी युद्धाची सगळी कथा आहे ती पुढल्या वर्षी होणार आहे. तेव्हा हा सगळा कथाभाग जो आहे की पांडवांचं स्वर्गारोहण आणि कृष्णाचं निजधाम गमन तो पुढल्या वर्षी येईल, ह्या वर्षी.